बोरगावे TVSमध्ये अर्बिटर इलेक्ट्रिक व्हेईकलचे भव्य अनावरण. अभिनेते स्वप्नील राजशेखर यांच्या हस्ते ग्राहकांना चावी प्रदान. हरित ऊर्जेच्या दिशेने आणखी एक मोलाचे पाऊल टाकत इचलकरंजी येथील बोरगावे TVS शोरूमतर्फे अत्याधुनिक अर्बिटर इलेक्ट्रिक व्हेईकलचे भव्य अनावरण सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. शोरूममध्ये TVS motor कंपनीने नुकतीच नवीन TVS arbiter ही इलेक्ट्रिक स्कूटर बाजारात आणली असून तिच्या अनावरण कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील राजशेखर यांच्या हस्ते ग्राहकांना चावी प्रदान करण्यात आली. याप्रसंगी शोरूमचे प्रोप्रायटर राजू बोरगावे व समीरा बोरगावे व कंपनीचे अधिकारी निखिल माळी, तसेच कार्यक्रमाचे निवेदन आणि मनोरंजनाची जबाबदारी पार पाडणारे गायक सूरज नाईक आदींसह बोरगावे TVSचा सर्व स्टाफ व अनेक ग्राहकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याला उत्सवी रंगत आणली. यावेळी अभिनेते स्वप्नील राजशेखर यांनी इलेक्ट्रिक वाहनांच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत त्यांनी सांगितले की इलेक्ट्रिक वाहनांचा प्रसार हा केवळ भविष्याचा नाही, तर आजच्या काळातील गरजेचा विषय आहे. इचलकरंजीसारख्या प्रगत शहरात अशा उपक्रमांना नेहमीच चांगला प्रतिसाद मिळतो, तरी ग्राहकांनी या वाहनाचा वापर करावा असे आवाहनही त्यांनी केले. तर प्रोप्रायटर राजू बोरगावे यांनी ग्राहकांचा विश्वास आणि पाठिंबा हाच त्यांच्या व्यवसायाची खरी ताकद असल्याचे सांगत आगामी काळात अधिक पर्यावरणपूरक आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित गाड्या ग्राहकांसमोर आणण्याचे आश्वासन दिले. तर TVS motor कंपनीने आज आपली नवीन इलेक्ट्रिक दुचाकी ऑर्बिटर बाजारात सादर केली असून शहरी प्रवास अधिक आरामदायी आणि आधुनिक बनवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आलेल्या या दुचाकीत 158 किमी range, cruise control, hill hold assist आणि 34 लिटर बूट स्पेस यांसारख्या प्रगत वैशिष्ट्यांचा समावेश असल्याचेही त्यांनी सांगितले. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज दिवाळीच्या पहिल्याच दिवशी मी बोरगावे TVS मध्ये इथे आलो. एका TVSच्या नवीन स्कूटरचं लॉन्चिंग माझ्या हस्ते झालं. बऱ्याच कस्टमरना, ज्यांनी आज गाडी बुक केली होती, त्यांना माझ्या हस्ते त्याची चावी प्रदान करण्यात आली आणि बोरगावे TVSच्या मार्फत त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा, एक गिफ्ट छोटंसं देण्यात आलं. खूप चांगला सोहळा आहे. बोरगावे सर, त्यांचे मेवणे इम्तियाजजी आणि त्यांची बहीण हे पूर्वीपासून आमचे स्नेही आहेत. तर आज या इथे येऊन खूप आनंद होतोय. सगळ्या बोरगावे परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा. सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या आमच्या ग्राहकांना, मनोरंजन इंडस्ट्रीच्या सगळ्या ग्राहकांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी सगळ्यांना सुखसमृद्धीची, आनंदाची, आरोग्याची, सर्व कलागुण संपन्न अशी जावो. Thank you.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.